महापालिकेच्या वतीनं जारी करण्यात आलेल्या परिपत्रकानुसार आता पाण्याची नासाडी करणाऱ्या नागरिकांना दंडात्मक कारवाईला सामोरं जावं लागेल, तसे आदेश विभागीय कार्यालयांना देण्यात आले आहेत.
उन्हाळा भरात असताना उजनी धरण मायनसमध्ये गेलं आहे. दुबार पंपिंगची शक्यता नाकारता येत नाही. इकडं शहराला 4 ते 5 दिवसाआड पाणी पुरवठा करण्यात येतो. मात्र अशाही परिस्थितीत ज्या दिवशी पाणी येतं त्या दिवशी नागरिकांकडून पाण्याची नासाडी होण्याचे प्रकार घडतात. पिण्याच्या पाण्यानं वाहन धुण्याचे उद्योग होतात. रस्त्यावर मोठ्या प्रमाणात पाणी मारून दलदल आणि चिखल निर्माण केला जातो. झाडांना बेसुमार पाणी दिलं जातं. पाण्याचा फवारा उडवत पाण्याची नासाडी केली जाते. पाण्याची उपलब्धता कमी असताना मोठ्या प्रमाणात पाण्याची नासाडी केली जाते. आता पाण्याची अशा प्रकारे नासाडी करणाऱ्या नागरिकांवर पालिकेच्या वतीनं दंडात्मक कारवाई केली जाणार आहे. तसं परिपत्रक पालिकेनं जारी केलं आहे. जे नागरिक पाण्याची नासाडी करताना निदर्शनास येतील अशा मंडळींवर 200 रुपयांचा दंड आकारला जाणार आहे. पालिकेच्या सर्व विभागीय कार्यालयांना या परिपत्रकाद्वारे सूचित करण्यात आलं आहे. घनकचरा विभागाकडील आरोग्य निरीक्षक, मुख्य आरोग्य निरीक्षक तसंच पाणी पुरवठा विभागाकडील कनिष्ठ अभियंता यांना कारवाईचे अधिकार देण्यात आले आहेत. ज्या दिवशी पाणी येतं अशावेळी लोकांकडून पाण्याची नासाडी होत असेल तर तिथं हे पालिकेचे कर्मचारी आता दंडात्मक कारवाई करतील.